की आदेश हा माझा विद्यार्थी असून याने ब्लॉगर चालू करून, नवीन चॅनल चालू करून आणि सर्वकडे तो फेमस झालेला आहे. आज सगळीकडे त्याचं नाव घेतलं जातं, ही अभिमानाची गोष्ट आहे.
तुला सांगता चल, मी संतेला सांगन, सनीला सांगन का आदेशला बोलत होतो.
नाही नाही.
मी रोज तुमचं ब्लॉग बघते शाळेत आल्यावर.
शाळे शाले वा. गाडी घेऊन आले दादा का चालत आले तुम्ही? पदयात्रा नाही केली ना? हेलिकॉप्टर. मार्केटमध्ये नवीन प्रसाद आले. आरती झाली. ए सुंदरा, माझ्या बाया भुकल्यान ग.
बर्थडे बर्थडे चैतालीचा.
कोणाचा? कोण चैताली?
सुनबाई माझी.
Hello guys, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर तुम्ही माझा मागचा ब्लॉग पण बघितला. आपल्याकडे चालू आहेत मागे गणेशोत्सव सर्वत्र, त्याच्यामुळे दर्शनाला जावं लागतं. सो मागच्या ब्लॉग ते 2 दिवसात एकत्र केला आणि आता पण आपण दर्शनाला चाललो आहे. आणि दुपारपासून एडिटिंगमुळे झोप नव्हती झाली, त्याच्यामुळे दुपारी झोपून घेतलं. आणि आता मध्ये संध्याकाळचे 6 आणि आता आपण जरा दर्शनाला. सो पटापट निघूया आणि भेटूया पुढे. चला, आता आपण आलो आपल्या गावातच. यांना तर तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये आणि आता फक्त माझ्याच ब्लॉगमध्ये दिसत नाही, बाकीच्यांच्या पण बऱ्याचशा ब्लॉगमध्ये ना बघितलं असेल तुम्ही. जर महोत्सवाला जात असाल, डोंबिवली कुठे कुठे जाताना अजून बरंच 7-8 महोत्सव तरी होत असतील, ते त्यांच्या स्टॉल असतो जेवणाचा, तुम्हाला माहिती आहे आगरी कोळ्यांचा आपला. स्वतः मंदाताईकडे आला, आपल्या गावातच राहतात. आणि सुंदर बाप्पांचं दर्शन तुम्ही घ्या. कुठला तो पुण्याचा गणपती, काय नाव रे त्याचा? दगडूशेठच्या सारखाच गणपती आहे, सेम तशाच टाईपमध्ये, त्याच बैठकमध्ये. आणि सुंदर डेकोरेशन आहे फुलांचं वगैरे. सो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये दर्शन घ्या. आणि आजच्या दिवशी सुरुवात आपण या गणपतीपासून करतोय. तो मंडळी आल्याला शिंगोलीला आम्ही आल्या वाडेगाला. दादांना तुम्ही ओळखतच असाल, कोळी समाजाचे आपले ज्येष्ठ नेते, हे तर आपले घरचे संबंधित आहेत. तसं आपला मित्र गणेश भाऊ हे पण आहेत. आणि इकडे आपण आलो आहे दर्शनाला गणपतीच्या बाप्पांच्या त्यांच्या घरी. तर मागच्या वर्षी पण आपला तुम्ही ब्लॉग चेक केला असेल तर मागच्या वर्षी पण आपण आलो होतो. दादासोबत पण आपण गप्पा गोष्टी केल्याच होत्या. दादा याच टायमाला फ्री भेटतात गणपतीला, नाही तर घरीच नसतात. आणि दादा पण येतात. दादा नमस्कार. सो आता घेऊया आपण दर्शन आणि भेटूया पुढे. आता परत एकदा आपण वाडेकरमध्ये जाऊ आणि अजून एक दर्शन आहे वाडेकरमध्ये. आणि आता आपण आलोय राजू दाजी इथं. बऱ्याच दिवसांनी भेटले मला तो. आता आमचं ट्रॅकिंग जरा कमी झालेत ना ब्लॉगमध्ये, जे फक्त ट्रॅकिंगचे ब्लॉग कमी झाले, त्याच्यामुळे राजू दाजी आमचे भेट नाही. आणि त्यांच्या घरी पण गणपती असतो. सो आपण गणपती दर्शन घ्यायला आलेलो आहोत.
सो आता आपण घेऊया गणपतीचं दर्शन आणि भेटूया. काय बारीक होत चालले काय? जिम बिम बंद आहे काय? काय लीन व्हायचं आहे काय? डाएट चालू आहे काय? हा बाबा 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 बाबा, आवरी काय कुठं
दर दर दरवर्षीचा दरवर्षी प्रमाण तसंच आहे.
ब्लॉग चालू आहे तर आवाज पण देऊन जमणार नाही मला. हा काय रे चला, मंडळी, निरोप घेतो आता, भेटू लवकरच.
धन्यवाद.
कलसुबाईचा, कलसुबाई ट्रॅक
कलसुबाई जाऊ परत आपण एकदा, तसं आम्ही
परत एकदा. म्हणजे तू जाऊन आला कलसुबाई तेव्हा मला फोन केलता का?
अरे तेव्हा तू बाहेर गेले, प्रयागराजला होता.
लवकरच मंडळी कलसुबाईचा आपण प्लॅन करू. येशील ना?
नक्की नक्की, परत जाऊ.
परत परत वन्स मोर. चला आता आपल्याला अजून गावातच जायचं आहे. पटांगरा लावशील मला वाटलं, पटांगरा बँड बिंड लावशील काय? हा आरती नाही, पटांगरा बँड मला वाटलं लावेल काय. मी येतात भाई कुर्ता बिर्ता घाल कुठं. बसा बसा बसा, मी कुठं पाहुणा आहो नावरी दुनियाची जागा आहे ना.
मामा आले मामा.
आणि आता आपण आलोय दादांकडे. सो आता साहिल लग्नाला झाले का हल्दीला झाले तू? सो आता आपण आलोय दर्शनाला गणपती बाप्पाच्या त्यांच्याकडे आणि ऑल व्हाईट असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. मस्त बाल्कनी बिल्कनी गॅलरी बिलेरी. हा तुम्हीच केली असेल ना? आता सांगशील आता क्रेडिट घ्यायला मोकला आहे, मीच केली ना, नशीब माझं. सो आता घेऊया आपण दर्शन. काय काढली नाही मला सांगते, व्हिडिओ नाही काढली. काढली तू होती का व्हिडिओ काढायला?
मग मी स्वयंपाक करीत होतो ना.
काय स्वयंपाक केला?
पनीर चिल्ली, वाळाचा बिरडा, भाकरी, चपात्या, भजी, किरपुरी, मोदक, दुधी हलवा, अजून काय नाही.
अजून? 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 काय आहे हॉटेलचा मेन्यू सांगला का स्वयंपाक सांगला?
स्वयंपाक सांगला.
हे जेवून जा आता.
हा आज ए हो, जेवण करून जा आता, थांब, तसंच नको जाऊ.
हा ताई सांगतो माझा व्हिडिओ काढणार होता, तू काढली नाही बोलतो, तूच नव्हती. आता आपल्याला कशाला जायचं अजून? येऊ ना उद्या जेवायला परत.
हा, मग आले खाली भाजीच व्हायचे.
उद्या परत जेवायला येता, कशाला टेन्शन घेतो?
अरे वर्षातून एकदा तर जायचं.
वर्षातून एकदा काय, उद्या दोन टाइम जेवायला येतं ना, सकाळ संध्याकाळ दुपार वस्तीला.
बर,
फक्त पत्त्यांचा बॉक्स घेऊन ये खेळायला.
आज पत्त्यांचा बॉक्स किती आहेत घरामध्ये?
बस अजून काय दादा, बरे आहेत ना? सो आता मंडळी चला बाय बाय.
Bye bye.
खुशी आणि मंडळी आता आजच्या दिवसाचं शेवटचं दर्शन करायला आपण आलो कशेळी कोळीवाड्यात. आपल्या वैशाल त्याचे काय ना टेन्शन पडले, विचार पडले कशेला आपण ताईंचे आलो आणि बच्चा पार्टी त्यांची सगळी. आता काय रे कधी पण म्हणतो ब्लॉग आहे आता स्वाधी. आणि इकडं आपल्या वडवलीची मंडळी पण आलेली आहे बरीचशी. प्रेम तू कुठं चुकारले काय? सई आणि भाऊजी पण आलेले आहेत, मोहित पण आपल्या बरोबर टेन्शन मध्ये आहे तो. आणि इकडे बाबा पण आहेत. बाबा बरे आहेत ना? आणि आता आपण घेऊया दर्शन ताईंच्या घरचं. आणि याची ओळख करायची काय गरज नाही मला वाटतं. आणि जर नसेल ओळखत तर आमच्या मावशीची मुलगी आहे. आणि गणपतीचं आपण दर्शन घेऊया. असं काय असा डेकोरेशन केलेलं आहे. सोन्याचा आहे का यो?
नाही तर मग घ्यायला मला दोरा खरवडून त्याला. सो आता भेटूया दर्शन घेऊनच. आता जेवण झाला ना तेव्हा मला लक्षात आलं का मी ब्लॉग नाही घेतला. यांनी 4 टाटा खाली, यांनी 8 टाटा खाली, म्हणजे अर्धा घंटा आला जेवताना. दहावा टाटा आहे का? इकडे ही बसले, दिदी बसले, वहिनी बसले. याचे तिसरा तिसरा ताट दिसतं मला. तिची तिसरी भाकर आहे. याने नल्या चुकाला घेतलं ना बघ, या बघ नल्या चुकाला घेतलं. इकडे भाऊजी आहे, मोहित आहे, तिकडे रामेश्वरी ताई आहे, श्रुती आहे आणि तिचं नावच आहे ना मला, जागृती ताई आहे. सो आता आम्ही भेटतो जेवण. चला. हे कंची चिली, कोलबी चिली, चिंबोरी चिल्ली, मग काय आला?
हे गणपती बाप्पा आहेत. पनीर चिल्ली स्पेशल.
काय कोंबडा बिमरा आहे का काही गावठी? हा
अरे गणपती आहेत ना. हाय.
खूर आहेत काय आहेत? खूर कुठं?
व्हेज फूड.
<laughs> आणि आमच्या मामाचा मुलगा, हे आमचे मामा, हे सुद्धा आले आहेत. सगळी फॅमिली आपली मामाकडची भेटली, कारण मावशीची मुलगी तुम्हाला बोललो. काय तुझा काय आहे? गाडी घेऊन आले दादा का चालत आले तुम्ही? पदयात्रा नाही केली ना? हेलिकॉप्टर? मला वाटलं पदयात्रा केली. अरे काय प्रश्न, गाडी घेऊन मग काय ट्रेन? असं असं ओके. भाऊजी गेला ना दीदी? अय दीदी, तिथला उलटा का ना घराचा अशाच. काय फोटो आल्यापासून म्हणलं त्यांचा फोटो शूटच चालू आहे का? अरे काय छान फोटो.
आता मंडळी हे मला बँकॉकला घेऊन चालल्यात. अर्ध तू कर, अर्ध तू कर, तुमचं लागतील तेवढा मी फोटो काढेल, प्लस ब्लॉग येईल, अख्ख्याला दिसल. बघा बघ, अर्धा तुला करायचा, फक्त अर्धा किती लागणार? 40,000. तुझं 40,000, 80,000 माझा पॅकेज. <laughs> मी काय बोलता, तुमचा फोटो लागतील तेवढं या असं म्हणजे ही तयार हिला माहित आहे. हिचा असं वाटेल मला तिथं का 40 हिला द्यावं ना, मी घरा यावं, हिचा आवरा फोटो काढायला लाविले का उलट 40 द्यावं. आता आजचा आहे दिवस चौथा, म्हणजेच आज शेवटचा दिवस आहे. उद्या गणपती बाप्पा जाणार, म्हणजेच मागे गणेशोत्सवातले जे गणपती आहेत ते उद्या जाणार, विसर्जन होणार. त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस आणि आज पण मला लेट झालं उठायला आणि आता म्हणजे संध्याकाळचे 7:30 आणि मी आता दर्शनाला निघतोय. बरेच ठिकाणी इन्व्हिटेशन आले मला, बरेच ठिकाणी मला पोचता आलं नाही, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि जेवढ्या ठिकाणी पोचते तेवढ्या ठिकाणी पोचतो आणि आता निघतो आज पण दर्शनाला. पटापट निघूया. सो मंडळी, आता आपण आलो आपल्या वडवली गावात. आजच्या दिवसाचं पहिलं दर्शन जे आलो आपल्या काकांकडे, केशव काकांकडे. आणि काकी, काकी आज ना थोडीशी लांबच थांबले काही काकी आणि काकांकडे आपण आलेलो आहोत. गणपती बाप्पा, पुण्याचा तुम्हाला गणपती माहिती असेल, तशीच मूर्ती आहे. कुठला तो गणपती, नावच विसरता मी, दगडू हलवाईची गणपतीची मूर्ती तुम्ही बघितली असाल, तशीच सेम रेखाटलेली आहे. सुंदर सजावट सुद्धा केली आहे, ती तुम्ही बघा. आणि आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बाप्पांचं दर्शन घ्या. काका घेऊ ना दर्शन? काका लाजले. काका लोक काय बोलू, काका लागले या आतमध्ये, मी काय बोलू बोलते त्याच्यान. सो आता घेऊया मंडळी दर्शन. चला आता आपण आलो आपल्या गावातच रोशन भाऊकडे. यांना तुम्ही तुमचे तर नाही आलो हा, मग त्याला बोलू कंचा रोशन आहे, कन्फ्युज. अरे पण कन्फ्युज नको व्हायला, कंचा का रोशन आहे यो असं दिसून दे. सो यांच्याकडे आपण आलो. याला तुम्ही बऱ्याचशा आपल्या एकवीसच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल.
आदेश पाटील आमच्या दर्शनाला आलेला आहे.
गणपतीचं आपण दर्शन तर घेऊयाच, त्यांचा मस्त सुंदर मखार वगैरे आहे आणि दर्शन तर घेतलं. आणि यांच्या घरात किलबिल परिवार लय आहे. अरे असती असती. हे ब्लॉग बघता का तुम्ही? कधी कधी बघता? नक्की का? मग लाईक करता का? असंच लाईक करा. सगळ्या मंडळी पोरांची मजा बघ आले त्यांना. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. चला मंडळी, आता आपण आलो आहोत आपल्याच गावात वडवलीतच आपल्या गावाचे नगरसेवक दुर्यन दादा यांच्याकडे आलो आहोत आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे गणपतीची, त्याच्या तुम्ही दर्शन घ्याल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि इकडे आपले मोण्याचे नगरसेवक, दोन दोन नगरसेवक एकाच घरात आम्हाला भेटले, ते आले आहेत आणि यांना पण तुम्ही ओळखत असाल.
तिसरे भावी नाही, तिसरे पण नगरसेवक आहेत. मला वाटतं तिकडे कुठे दाखवतात. सो असे सगळे मंडळी भेटलेले आहेत आणि आता आपण घेऊया दर्शन घेऊनच. चला, मेन्यू तर खूप आहे इथे जेवायला, पण सध्या आम्ही चायनीजचाच मेन्यू घेतलेला आहे, कारण आता वाजले ना, आता घड्याळ पण नाही आला, आता वाजले ना 8 का काहीतरी वाजल्या, त्याच्यामुळे आता सध्या आम्ही नूडल्सच घेतलेला आहे. आवरी मंडळी ते घरचंच आधी जेवायला बसले नाही बघ, ते दुरुपयोग करता ना तेव्हाच आधी जेवायला बसले. सो आता भेटूया, थोडासा ब्रेकफास्टच बोलता येईल, जेवायचं नाही तर भेटूया आता खाऊनच. चला, तुम्ही बनवलंय का? तुम्ही बनवलाय? नक्की तुम्ही बनवलाय का?
होय हो, आत्याने बनवले.
सगळा मेन्यू आहे. तो काय विषय, चना कोळीवाडा आहे काय?
जेवण ए आत्या, जेवण दाखव ना तिकडच्या टोपात.
तो इकडे आज आपण पूर्ण गावातलेच दर्शन घेणार आहोत, कारण 4-3 दिवस झाला आपण बाहेरचेच दर्शन घेतो आणि आता आपण आलो आहोत आपल्या गावातच. यांना तर आमच्या गुरुवर्यांना तुम्ही ओळखतच असाल.
नमस्कार.
माझं शिक्षण 10वीपर्यंत यांच्याच क्लासमध्ये आणि हेच गुरुवर्य यांच्या छायाछत्र खाली झालेलं आहे, त्यांच्या घरी आपण आलो आहोत.
नमस्कार.
आणि आधी आपण गणपतीचं दर्शन घेऊया. सुंदर गणपतीची मूर्ती आहे. मागे तुम्ही आता माझं जरा कुंभमेळ्याची माझी सिरीज बघितली असेल तर त्याच्यामध्ये आपण अयोध्येला गेलो होतो, तिकडची रेखाकुटी मागे रेखाटलेली आहे. श्रीरामांची मूर्ती सुद्धा आहे आणि अयोध्येचं मंदिर सुद्धा आहे. हे बघा असं काहीसं. सो दर्शन तर आपण घेतलंच आहे. सर आता येऊ का?
या, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
बस का सर?
तुम्ही मला भेट दिला. आणि मी एक सांगू इच्छितो इथं आवर्जून की आदेश हा माझा विद्यार्थी असून याने ब्लॉगर चालू करून, नवीन चॅनल चालू करून आणि सर्वकडे तो फेमस झालेला आहे. आज सगळीकडे त्याचं नाव घेतलं जातं. ही अभिमानाची गोष्ट आहे. असंच पुढे प्रगती कर, माझा तुला खूप खूप आशीर्वाद आहे. खूप खूप धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद. हे जे बोलणं आहे, हे जे काय म्हणतात त्याला, वाचा काय म्हणतात, आता एवढा प्रॉपर मराठीमध्ये येणार नाही, हे तुमच्यामुळेच आहे सर. तुम्ही शिकवलं लहान असताना, पहिली छोटा शिशूपासून शिकवत आलं, त्याच्यामुळे इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
सो धन्यवाद, मंडळ आभारी आहे सर.
खूप खूप धन्यवाद.
तुमचं सुद्धा धन्यवाद इथपर्यंत मला आणल्याबद्दल.
जवान पोरा तुम्ही नाही कोणी पुले घेत नाही, कोणी हे घेत, कोणी हे घेत नाही, ते घेत
कशालाच नाही नाही बोलायचं, आला दिवस जेवायचा ज्या येईल त्या घ्यायचा, काय नाही बोलायचाच नाही.
नाही बोलायलाच ना.
आणि मंडळी इथे पण जेवायला बसलो, सगळीकडे थोडा थोडा जेवण घेतले आणि ही पण मंडळी जेवायला बसलेले सगळे. आणि तिकडे पण
सगळे जवान पोरा काही घेतच नाही, नुसतं भात घेतलाय झाला.
तकली तकली तकले नाही, ये तकल्यान, ये तकल्यान काका आनंदा, ये तकल्यान.
थकलेले जवान पोरा थकलेले जवान पोरा आहेत.
त्या मॅची ना जेवाची बात चालू आहे.
नाही आता जेवायला नाही कोणी घेत, नाही कोणी भात घेत, नाही कोणी भाकर घेत.
हा
हा?
तर मंडळी सगळीकडे थोडा थोडा, इथे पण अजून 2 ठिकाणी जायचं आहे. आता बघूया पुढे कसं काय ते, आपण तुम्हाला आता भेटूया जेवण. मंडळी, आता आलेलो आहोत आपण नाही का भाऊंकडे, घर मालक जय हरी जय हरी.
घरमालक. जय रे जय रे.
आणि ताईकडे पण आले. भावनाताई, ए भावनाताई, ताईच्या घरी पण आपण आता आलेलो आहोत.
भाऊजी काय बोलाल का?
काय बोलू आता, तुम्ही आले आमच्याकडे हीच आमच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. दुसरा काय आहे, गणपतीची कृपा दृष्टी तुमच्यावर व्हावी.
पुढल्या 12 मार्चला लग्नाला या.
12 मार्चला.
आनंद होतोय आम्हाला. हा सुरत सुरत इकडे घे बघा एकदा.
<laughs> आणि 12 मार्चला या लग्नाला आमच्या.
चला चला, 11-12 तारीख आहे मार्च मध्ये, सर्वांनी या 13ला उरली आहे 14ला.
हा या भाऊचा लग्न आहे.
मोरया.
मोरया. भाऊचा लग्न आहे सगळ्या या 11-12 मार्चला. आणि हे बघतो का तू पहिले आले मला सांगतो, तुम कोणचा पोरगा आहे ह्यो?
तो मोदी शेठचा माणूस आहे. मोदी शेठ, मोदी शेठ, मोदी शेठ.
कोणचा आहे? कोणचा आहे बोला? आणि आले आले सांगतो, दादा तुमचे ब्लॉग मी रोज बघतो. कसा कसा बोलला आले आल्या मला?
हा रोज फॅन आहे तुझा तो.
कसा बोलला आल्या आल्या?
मी रोज तुमचं ब्लॉग बघते शाळेत आल्यावर.
बस बस व्हेरी गुड.
शाळे शाले वा, शाळेत जायचं, अभ्यास करायचं, अभ्यास करायचं. हा
नाही करायचं अभ्यास सोडून दे शाळा उद्यापासून. कोणी विचारला तर सांग आदेश मामाने सांगितले तर माझा ब्लॉगच बघत जा.
नाही रे, अभ्यास करायचा आणि मग ब्लॉग बघायचा. सगळं शाळेतल्या मुलांना माझी विनंती आहे, माझा ब्लॉग बघायचा ते अभ्यास करा, मग आपला ब्लॉग बघा. आणि आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सुंदर फुलांनी सजवलेलं आहे. सो आता आपण घेऊया दर्शन आणि भेटूया दर्शन घेऊन. बाबू हे प्रयाग नुसतं खायला पाहिजे. कुठे चालला, कुठे चालला, कुठे चालला?
रात जेवून घे.
मंडळी पण भेटले भाऊ कुठं?
चल चालू जेवायला आता, हे प्रसादाचा लाभ घ्यायला पाहिजे ना थोडासा.
या तुम्ही, मी दोन ठिकाणी जेवल्या, तुम्ही जेवून या मस्तपैकी. वहिनी नाही याला काय राहू दे, जेव्हा जा तुम्ही, जा, मी घेतो जात. राहायला पाहिजे बघते हो, रडायला लागला.
घे ना पहिले तू.
मग यो काय माझा चालू आहे ना.
अरे मग पहिले असं तू फ्रंटला दिसला पाहिजे ना गणपती.
आता मी असं मी दिसलो पाहिजे, मी दिसल माझ, मी दिसलच कसा पण, माझं नको टेन्शन घेऊ.
हा असा असा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आपण आलो आहोत अटाली कोलेवाड्यात हितेश भाऊकडे. भाऊनी आता ब्लॉग काय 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 टाकलाय त्यांनी बँडचा फुल फॉर्म चालू आहे आता.
आमच्या बँडचं नाव आहे सूर संगम राज बँड.
4-4 5-5 लाख रुपयाची ऑर्डर घेतात आता, काही ऐकित नाही बाबा, अटालीवाले काही ऐकित नाही आता. आणि ओमकार एक कुठे ओमकार भाऊ.
यो यो तुमचा आशीर्वाद.
आणि आपण आलो गणपतीला, आणि गणपतीचं डेकोरेशन तुम्ही बघाल ना तर सुंदर आहे. सगळे तुम्हाला 12 ज्योतिर्लिंग भेटली तर विश्वनाथ, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, वैजनाथ, तसेच सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकर, नागेश्वर, रामेश्वर, केदारनाथ, महाकालेश्वर मागे. सो असा मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे यांनी. आता इकडे आलो आणि इकडे पण जेवायला थोडा थोडा सगळीकडं. आणि इकडे आम्हाला भेटले, बोलते जेवताना ब्लॉग नसतं काढायचा का रे?
नजर लागते लोकांना, समजते पका खाता नाही लोकांना समजते.
हे बघ मंडळी, 2 पाव, दीड भाकर, दीड भाकर, 2 वाटी यो एक पिली त्याने पहिले बसल्या बसल्या.
अर्धी अर्धी जरा ती. हो हो भाजी तर.
हे बिड्डा हे भाजी आवरा खाता यो, म्हणून ह्यो जेवताना ब्लॉग नाही कारण यो कारण आहे. आणि इकडे मंडळी आहे आका साहेब, हो आका साहेब, आणि भक्ती पण आहे इकडं.
अरे
हे दोघं जेवायला बसल्या.
जेवाच्या नांदात आहे मी.
नांदात.
नांदात म्हणजे पावभाजी असं वाटलं कधी खाते.
कधी खाते? खावा खावा खावा. इकडे इथे दम बसली. हो बघ कसा, यो बघ कसा. तर भाऊ मी निघतो, तुम्ही खेळा, खेळावर फोकस करा.
चला.
हे हिरो, हे काय टोची मारले काय पाखरावी
अरे मच्छर आहे ना, मच्छर मच्छर मच्छरदाणी घालून आलो.
त्याच्यामुळं. सो चला भेट. आणि आपला एक विषय आहे का आपण एक तर भेटत नाही लवकर 4-5 महिन्यात, आणि जर भेट चालू झाली का म्हणजे प्रत्येक हप्त्यात 2 वेळा तरी भेटतात. म्हणजे आता बघ तुला आता सांगता, आपण गणपतीला भेटलो, आज भेटता, आता कुठे तरी महोत्सव येईल एकाच हप्त्यात लगातार भेटू, असा विषय आपला.
मच्छर ते लगातार भेटू. हा
सो चला या कधी. आता तुम्ही चालले नसेल, तुम्हाला जबरदस्ती मी घरी नेलं असतं, पण तुम्ही कुठं भालला का?
संडे बघून येऊ, संडे बघून तुझ्याकडे.
नक्की नक्की. आता तुम्ही भालला कुठं चालले ना तिथे जाऊन या.
हा बालला.
तसंही आज आमच्याकडे शाकाहारी असेल तर जबरदस्ती करून उपयोग नाहीये.
हा
परत बोला शाकाहारी खायला बोलवला, संडे बघून या.
तेच बोल, संडे बघून येऊ.
आणि इकडे ही फॅमिली पण आहे, आपल्या ताईसा पण आहेत, या सगळ्या आहेत. हे यो यो पोपटीला मटका, इथं पोपटी करायची आहे का? यो काय मटका आहे ना इथं?
असा का मग दाखव का तुझा
माझं स्लीम आहे, ली नाही मी.
ते कुंभमेळा पाप धावून आले काय?
चला ना, आता कुंभमेळा पाप झाला, आता मी स्वर्गात जाणार एक संन्यास घेऊन. चला चला.
चल आमच्या सोबत.
नाही नाही, आता मी चाललो. आमचं मला पण दर्शन आहेत अजून 2, मला 2 दर्शन आहेत.
हा
तुम्ही आता या आमच्याकडं. आता नेला असा जबरदस्ती, पण तुम्ही कुठे चालले ना भालला का कुठे काहीतरी बोलत.
म्हणून तुला सांगता, चल मी संतेला सांगन, सनीला सांगन का आदेशला बोलीत होत आला नाही तो.
नाही नाही, तुम्ही जाऊन या, मस्त दर्शन घ्या. मला आमच्या गावातलं दर्शन घ्यायचं. सो चला बाय बाय, भेटू आपण आता कुठल्या तरी महोत्सवामध्ये. चला बाय बाय. आणि इकडे ताईसा, वहिनीसा, आईसा, काकीसा, मामीसा सगळे बसलेले आहेत. आणि आमचं नातेवाईक पण भेटलं मला इकडं. माझी सुनबाई, माझी सुनबाई बाई, यो कुठला नाता? माझी सुनबाई नात्यामध्ये. हा सुनच आहे माझी आई.
बाबा बोलायचा.
बाबा बोलायचे. हा म्हणून खुर्ची सुनच बसत नाही खुर्ची, बघ खुर्ची खाली ठेवली पण बसली नाही. हा सासरा आहे समोर म्हणून.
बस.
सो चला. सो मंडळी मी आलो घरी आणि घरी चालू आहे आपली पॅकिंग. आणि पॅकिंग चालू आहे, मस्त पेढा आहे, वेफर आहे इकडे बघा, सगळी पॅकिंग चालू आहे. आणि पॅकिंगचं कारण काय आहे मम्मी? मम्मी पॅक कोणाचा?
बड्डे बड्डे चैतालीचा.
कोण चैताली?
सुनबाई माझी.
सुनबाई तुझी. वहिनी, हो वहिनी, लास्ट वहिनी इकडे तर हॅपी बर्थडे तर घ्या माझा. अरे हॅपी बर्थडे तर घ्या. मग आता ॲडव्हान्स वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्स मध्ये. मस्त. आता सकाळी मंडळी आपला तुम्ही नारायणदेवची आरती बघितली असेल आपल्या ब्लॉगमध्ये जत्रेच्या, तेव्हा आरती असेल ना रोज सकाळी 5 वाजता. त्याच्यामुळे मध्ये सगळं आरतीवाल्यांना हे सगळं प्रसाद म्हणून आपल्याला वाटायचं वहिनीच्या बर्थडे निमित्त वहिनीला. वहिनी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना पेढं वाटलं. मला काय माझा उद्या उपास पण सुटणार आहे संध्याकाळी. पार्टी आहे का?
काय पाहिजे बोला.
काय द्या निसं बोलू नका ब्लॉग मध्ये, द्यायला लागला. हा गिफ्टचा पत्याने पार्ट्या पाहिजे. गिफ्ट देऊ ना काहीतरी आपण. काय पाहिजे बोला, काय पाहिजे गिफ्ट?
जे तुम्ही द्याल.
अरे मला वाटलं वहिनी बोला नको नको वहिनी नाही तर जे तुम्ही द्याल बोलतो ते. वा रे भाई, नो बॉल सिक्स मारून टाकला. मंडळी अशी सगळी पॅकिंग चालू आहे आपली. मंडळी बसलेली आहे काय. आणि यो बघ ऐ, याचा यो घर मंडळी, हे बघा एवढा मोठा घर आहे याचा. तनय चार तनय बसेल एवढा. ए बाबू, याची जाली कुठे आहे?
झाली.
कुठे आहे? इथेच आहे का? हे खोलू कसं? हा हा इकडे आहे का?
इथं तरी नाही.
खोल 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 लवकर चल, मी नाही पुरणार, मला जायचंच नाही. ए बाबू,
बाबू, ते बघ कॅमेरा.
ए प्रयाग, अरे डुबलू काय बघतो असा? यो इथे कॅमेरा, काय बघतो असा? घे कॅमेरा, घे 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 घे. आता पकडेल बघ असा कॅमेरा मंडळी, पकड लवकर, त्याला मजा आली. सो भेटूया मंडळी, आपलं एक दर्शन बाकी आहे, तर एक दर्शन करायला भेटू. Bye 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 bye. मस्त पॅकिंग करा, काही कमी नाही राहिला पाहिजे. चला चला, मी आले, मला वाटलं थोडासा बाप्पाचं दर्शन घेऊ. ब्लॉग कर, मला शिंगाडेवाला जायचंय बोलतो. थांब ना, मला ब्लॉग ते घेते. आणि आता आपलं शेवटचं दर्शन घ्यायला आलो आपण. शेवटचं म्हणजे या वर्षीचं आणि मागे गणेशोत्सवाचं शेवटचं दर्शन गेलो आपल्या काकांकडे. एक काकाचा मुलगा इकडे झोपले, एक काकाचा मुलगा इकडे, एक काकाचा मुलगा असं शिंगांवर.
घरच्या गणपतीने सगळेच लेट. अरे असं कसं तो?
आलो ना आलो, आता रात्रभर इथं तमाशा घालायचा आपल्याला. आणि मस्त बाप्पांची मूर्ती आहे, भव्य दिव्य अशी लालबागच्या राजांच्या शेपमध्ये आपली मस्त बैठकमध्ये मूर्ती आहे आणि सुंदर डेकोरेशन आहे. आणि सुंदर डेकोरेशन करून आता आपण बाप्पाचं दर्शन भेटू, दर्शन घेऊन भेटू पुढे. चला. आरती ज्ञानराज मोरया रे बाप्पा मोरया रे. आताच आरती झाली, लगेच प्रसाद म्हणून आईस्क्रीम वाटतात. नवीन नवीन प्रसाद, नवीन मार्केटमध्ये नवीन प्रसाद आले. आरती झाल्यावर प्रसाद म्हणून आईस्क्रीम वाटतात. स्वतः भेटू आईस्क्रीम खाऊ. रामनवमीचा सण आला ओ आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
येता का? महादेवा.
थांबा, थांब ना, थांब ना.
ए सुंदरा,
काय केलं जेवायला? साजनी
माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग. बाया भुकल्या. खरोखर यांचा चेहरा बघून भुकलेलीच वाटत बाया या सगळ्या मला.
सोन्याचा.
काय पाहिजे बायाला? काय मान पाहिजे? थांब ना, काय
मोटर गाडी.
नाही मग. मोटार कार ग. आता वाजलेत रात्रीचे 5 वाजून, सकाळचे 5 वाजून 26 आणि स्टील आम्ही पत्ती खेळत आहोत रात्रीपासून. हे बघा, जुगारी झाल्या.
आदेशने वन साइड पैसे जिंकले आहेत.
कोण हारल्या मी? रुपक आला का?
हे आद्या तुझी बघ ना, बघ ये.
रूपकनीच धावल्या सगळ्या.
ही सगळी मंडळी आहे खेळायला आपली.
वन साइड
कोणची केली आहे? काय माझे बंदी नाहीत का सगळं?
मी बघून
मग आलो, चल मी पण बघून.
ना काय केलं त्या पोरून.
ये ये ये, आलो, चल मी.
हा, आयुष्यात गाडी वाटतं.
40 40 40.
करू आद्या पॅक?
पत्ती त्यांनी बघितलं, पॅक झाला.
40 40 आलं, 40.
मी पॅक करू?
नाही रे भाऊ, मला जास्त काहीच नाही, राऊंड आहे.
तेव्हापासून मनीष बोलत मी नव्हता, काय करू काय करू.
80 झालं.